तिवसा तालुक्यातील करजगाव मौजा येथील एका शेतात हरभऱ्याच्या गंजीला आग लावून पेटवल्याची घटना आज बुधवार दिनांक बारा मार्च रोजी सकाळी उघडकीस आली. अज्ञात व्यक्तीने गंजीला आग लावल्याचा अंदाज असून या घटनेमुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झालेले आहे. या घटनेचा पंचनामा तिवसा पोलिसांकडून करण्यात आला आहे. करजगाव गावाला लागून वल्लभदास टावरी यांचे सहा एकर शेत असून हे शेत उमेश नाईक यांनी वाईतदार म्हणून लागवडीसाठी घेतले होते, ज्यामध्ये त्यांनी हरभऱ्याची लागवड केली होती. हरभरा सोंगून शेतात गंजी लावण्यात आली असता आज सकाळी वाईतदार उमेश नाईक हे शेतात येताच त्यांच्या हरभऱ्याची गंजी पूर्णतः जळून खाक झाल्याच्या स्थितीत दिसून आली. या घटनेची माहिती त्यांनी पोलिसांना दिली असता पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला. ही आग अचानक लागली की कुणी लावून दिली याचा तपास तिवसा पोलीस करीत आहे. जनसमर्थन न्यूज, करजगाव, तिवसा, जिल्हा अमरावती.
हे रात्री पाहिजे होतं.